आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त अजितदादा पवार आणि सुनेत्रा पवार यांना मी शुभेच्छा देतो. अजितदादा पवार यांच्या संदर्भात बोलत असताना ते अत्यंत लोकप्रिय असे नेते आहेत. गोरगरीब, कष्टकरी, कामगार, मुसलमान, दलित, आदिवासी यांच्या विकासासाठी झटणारे महाराष्ट्राचे महाराष्ट्रातले पहिले नेते आहेत. विशेष करून मुस्लिम समाजाच्या विकासासाठी, मुस्लिम समाजाच्या प्रगतीसाठी, मुस्लिम समाजाच्या उन्नतीसाठी विधानसभेमध्ये, विधानसभेच्या बाहेर आवाज उठविणारे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये हे पहिले नेते आहेत. म्हणून अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजे. अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्र हे देशामध्ये नंबर वन राज्य होणार आहे. अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर या महाराष्ट्राचे कष्टकरी, कामगार, उपेक्षित माणसाला न्याय मिळणार आहे, तर मुसलमानांना न्याय मिळणार आहे. म्हणून आज त्यांच्या वा, वा, लग्नाच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मी शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही हो इज्जत, तुम्ही हो शोहरत, तुम्ही हो अजितदादा ये महाराष्ट्र की शान, तुम दोनों जियो हजारों साल. अशीच या ठिकाणी मी शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, प्रवक्ता न्यूज लाईव्ह मध्ये आपलं स्वागत.